पदापरिवर्तनी एकादशीभाद्रपद शुक्ल पक्ष. श्रीकृष्ण म्हणाले की आता तुला पदापरिवर्तनी एकादशीचे महात्म्य सांगतो. ते नीट चित्त देऊन ऐक. पूर्वी त्रेतायुगात या पृथ्वीवर दैत्यवंशातील प्रल्हादाचा नातू बळी नावाचा चक्रवर्ती राजा राज्य करीत होता. तो विष्णुभक्त होता. त्याने स्वर्गातील इंद्रपद प्राप्त होण्याकरिता नर्मदेच्या काठी शंभर यज्ञ करण्याचे ठरविले आणि त्याप्रमाणे कुलगुरू शुक्राचार्य यांच्या संमतीने एकोणवीस यज्ञ केलेही. तेव्हा इंद्र चिंताक्रांत होऊन सर्व देवांसह क्षीरसागरी भगवान विष्णूकडे गेला. भगवान विष्णूची प्रार्थना करून म्हणाला की हे अनंतकोटी ब्रह्मांडनायका, जगदोद्धारका, तू अनाथाचे माहेर आहेस. आम्ही तुला शरण आलो आहोत. पृथ्वीवरील बळीराजा शंभर यज्ञ करून माझे इंद्रपद हरण करू पाहत आहे. आता त्याचे नव्याण्णव यज्ञ झाले आहेत. तरी आमच्यावर दया करून आमचे संरक्षण कर. इंद्राचे ते भाषण ऐकून भगवान विष्णू म्हणाले की हे शचीनायका, बळीराजा महापुण्यवान असून माझा भक्त आहे. त्याच्या पुण्याचे फळ त्याला मिळालेच पाहिजे. तेव्हा विनंतीचा काही एक उपयोग होणार नाही. यावर इंद्र दीन वदनाने दीनवदनाने म्हणाला की हे दीनोद्धारक, तू आमचे हे दुःख नाहीसे करशील म्हणून आम्ही मोठ्या आशेने तुझ्याकडे आलो होतो. देवा, तुझ्याच कृपेने मला हे इंद्रपद मिळाले आहे. तू जर आमच्यावर अवकृपा केलीस तर या जगात आमचे कोणीही रक्षण करू शकणार नाही. माझे हे इंद्रपद मजकडेच ठेवून त्याची समजूत अन्य उपायाने कर. याप्रमाणे इंद्राचे काकुळतीचे भाषण ऐकून विष्णूंनी त्याच्या म्हणण्याप्रमाणे करण्याचे त्याला आश्वासन दिले. इंद्र आनंदित होऊन तेथून निघून गेला. इकडे विष्णूंनी ब्राह्मणवेषात कश्यपाच्या घरी अदितीच्या उदरी जन्म घेतला. तो जन्म अयोनिसंभव होता. जगन्नायकाची ती आठ वर्षांची मूर्ती अत्यंत देदीप्यमान व मनोहर होती. कश्यपाने त्याचे जातकर्मादि करून वामन नाव ठेवले. पुढे व्रतबंध करून भिक्षा मागण्यास सांगितले. भगवान विष्णू वामनरूपाने भिक्षा मागण्याकरिता निघाले. ते थेट नर्मदातटाकी जेथे बळीराजाचा शंभरावा यज्ञ चाललेला होता तेथे आले. त्यांनी बळीराजाला त्रिपाद भूमी दान मागितली. राजाने ती देण्याचे कबूल केले. तेव्हा ते पाहून कुलगुरू शुक्राचार्यांनी हा विष्णू देवकार्य करण्याकरिता ब्राह्मणाचे रूप घेऊन आला आहे.
म्हणून तू याला दान देण्याचे रद्द कर. असे सांगितले. पण प्रत्यक्ष भगवान विष्णू ब्राह्मणाचे रूप घेऊन दान मागायला आपल्याकडे आले हे ऐकून बळीराजाला आनंद झाला. व त्याने वामनाच्या हातावर उदक सोडले. तेव्हा वामनरूपी विष्णूने आपला देह विशाल केला. वामनरूपी विष्णूने आपले एक पाऊल पृथ्वीवर व दुसरे स्वर्गात ठेवले. तिसऱ्या पावलाला जागा नव्हती. तेव्हा तिसरे पाऊल त्याच्या डोक्यावर ठेवून त्याला रसातळी घातले. तरीदेखील तो विष्णुभक्ती पाहून बिलकुल ढळला नाही. म्हणून त्या दिवसापासून भगवान विष्णू त्याच्या दारी द्वारपाल होऊन राहिले. तो दिवस भाद्रपद शुद्ध एकादशीचा होता. त्या एकादशीला पदापरिवर्तनीय असे म्हणतात. श्रीकृष्ण म्हणाले की, हे धर्मराजा, जे कोणी हे पदापरिवर्तनी एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील. भाद्रपद शुक्ल पक्षातील एकादशीला पदापरिवर्तनीय एकादशी म्हणतात. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.